मित्रांनो, आपण pune nagar हायवेवरती आहे आणि फॅमिली बजेट पाहताय तुम्ही पाठीमागं. खूप दिवस झाले फॅमिली बजेटने कसलीच ऑफर टाकलेली नव्हती, तर चला पाहूयात आपल्यासाठी काही जबरदस्त ऑफर या ठिकाणी आहेत का ते.
नमस्कार मित्रांनो, फॅमिली बजेटमध्ये तुमचं स्वागत आहे. बरेच दिवस झाले आपल्या ब्लॉग्स नव्हते आले किंवा व्हिडिओ नव्हते आले, ऑफर्स नव्हत्या, काहीच नव्हतं. आपण त्याच्या हिशोबानेच आता बऱ्याचशा लोकांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलांच्याही शाळा संपलेल्या आहेत, त्या हिशोबाने आपण किचन अप्लायन्स आणि काही स्पोर्ट्स गेम ॲक्टिव्हिटीज आणि ऑफर्समध्ये आपण जरा नवीन एक संकल्पना आणलेली आहे. तुम्ही बघू शकता किचन आयटममध्ये बऱ्याचशा व्हरायटी आपण अपडेट केलेल्या आहेत. कुकर असतील, हे छोटे छोट्या आयटम असतील ज्या ladies लोकांना लागतात त्या हिशोबाने. त्याच्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला एक 50-60 रुपयापासून मॅक्झिमम 100-120 रुपयाच्या आतमध्ये सगळ्या वस्तू तुम्हाला भेटणार आहेत फॅमिली बजेटमध्ये. ज्या कढायांच्या वगैरे ज्या डिमांड होत्या त्याच्यामध्ये पण सगळ्या साईज आपण अवेलेबल केलेल्या आहेत ट्रायप्लायमध्ये. त्याच्यानंतर होम थिएटर्स जे आहेत, हे वरचे छोटेवाले जे होम थिएटर्स आहे 4.1चे, याची MRP 3500 2500 रुपये अशी MRP आहे. हे फॅमिली बजेट तुम्हाला देणार आहे फक्त 1800 रुपयामध्ये. त्याच्यानंतर आगारो कंपनीचे ज्युसर असतील, हे 35-36 हजार रुपये MRPचे ज्युसर आहेत. हे तुम्हाला 9-10 हजार रुपयाच्या रेंजमध्ये फॅमिली बजेटमध्ये अवेलेबल होतील. त्याच्यानंतर एअर फ्रायर आहेत आगारोचे, पूर्ण मास्टर गार्डन पीस एकदम पॅक पीसमध्ये अवेलेबल आहे. ह्या पण वस्तू तुम्हाला एकदम 9-10 हजाराच्या रेंजमध्ये भेटतील. ऑनलाईन जरी चेक केलं तुम्ही तरी ते ऑनलाईनला 17-18 हजार 16 हजाराच्या आसपास आहेत, त्याच्यापेक्षाही स्वस्त तुम्हाला फॅमिली बजेटमध्ये अवेलेबल भेटतील. त्याच्यानंतर हे काही आयटम्स आहेत आपल्याकडे लग्नात गिफ्ट देण्यासाठी किंवा कुठल्या तुम्हाला फंक्शनसाठी देण्यासाठी. याची जर तुम्ही MRP बघितली तर 650 रुपीज MRP आहे. हे तुम्हाला भेटेल 350 रुपयामध्ये फक्त फॅमिली बजेटमध्ये. ऑलमोस्ट 50, 60, 70% पर्यंत ऑफ तुम्हाला याच्यामध्ये भेटेल. बॉटल्समध्ये, या काचेच्या टिफिन्समध्ये वगैरे पण व्हरायटी आपल्याकडे खूप सारी अपडेट झालेली आहे. त्याच्यानंतर ह्या विनोद कंपनीच्या बॉटल्स असतील, ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप स्टॉक आलेला आहे आता. त्याच्यानंतर हे जे कप आहेत, ज्यांना प्रिंटिंग करून पाहिजे असतील ते प्रिंटिंग करण्यासाठी किंवा प्लेन ज्यांना पाहिजे असतील त्यांच्यासाठी फॅमिली बजेट देणार आहेत 60 रुपयाला एक आणि 100 रुपयामध्ये 2 कॉफी मग. त्याचबरोबर आपल्याकडे प्लास्टिक आयटममध्ये पण एक लॉट आलेला आहे. प्लास्टिकचा पण माल एकदम म्हणजे 20-30 रुपयापासून चालू होईल, जो मॅक्झिमम 200-300 रुपयापर्यंत एंड होईल. म्हणजे मोठे मोठे टब वगैरे तुम्हाला जे पण काय लागतील याच्यामध्ये virgin plastic, semi virgin plastic हे 2-3 प्रकार सगळेजण अवेलेबल असतील. त्याच्यानंतर आपल्याकडे पेस्टीज कंपनीचे व्हॅक्यूम क्लीनर वगैरे पण आलेले आहेत, बजाज कंपनीचे फॅन आलेले आहेत, ट्रॉली बॅग आलेले आहेत. त्याच्यानंतर हे मॉप असतील, हे पण एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला फॅमिली बजेटमध्ये भेटतील. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता स्टॉक जो आपण अपलोड वाढवलेला आहे. त्याच्यात आपल्या बऱ्याचशा अशी व्हरायटी आपल्याकडे आलेली आहे. म्हणजे डिनर सेटपासून तर कॅटलपर्यंत किचन अप्लायन्समध्ये बऱ्यापैकी स्टॉक आपण भरपूर असा लोड केलेला आहे आणि यांच्या सगळ्यांच्या प्राइस एकदम चीप रेटमध्ये तुम्हाला फॅमिली बजेटमध्ये भेटणार आहे. ऑफर्स पण तुम्हाला जाणून घ्यायला याच्यात सांगतो मी का, ह्या बघा, ह्या ज्या बरण्या आहेत, ह्या बरण्या तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेले तर तुम्हाला हे आर्टिफिशियल आहेत, तुम्हाला गिफ्ट द्यायला किंवा कशाला तुमचं काही ड्रायफ्रूट वगैरे ठेवायला तुम्ही वापरू शकता. हे ह्या बरण्या तुम्हाला 40-40 रुपयाला भेटतील फॅमिली बजेटमध्ये. या छोट्या छोट्या बरण्या ह्या पण 50-60 रुपयाच्या रेंजमध्ये, 10-20 रुपयाच्या रेंजपासून बऱ्याचशा व्हरायटी तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्यानंतर हे हॉटपॉट असतील, हॉटपॉट पण तुम्हाला एकदम चीप रेटमध्ये भेटेल. त्याच्यानंतर स्लीपरचा स्टॉक तुम्ही बघू शकता. स्लीपरचा स्टॉक आपण भरपूर परत एकदा लोड केलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला MRP दाखवतो, एखादा एक आर्टिकल दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये मिक्स माल आहे सगळा. 1500 रुपये MRP आहे बघा. 1500 रुपयाचा हा बूट आहे, हा तुम्हाला भेटेल 400 रुपयामध्ये. स्लीपरची MRP 999 रुपये, 1000 रुपये MRPची चप्पल तुम्हाला भेटेल 199 रुपयामध्ये. मिल्टनच्या बॉटलचा सेट आहे, 270 रुपीज MRP, original Milton, 6 पीसचा set. Family budget देणार तुम्हाला फक्त 180 रुपीजमध्ये. त्याच्यानंतर हे dishwash, floor cleaner, Harpic, glass cleaner याचा पण स्टॉक आपल्याकडे पूर्ण एकदम रेटमध्ये आलेला आहे. म्हणजे तुम्हाला डिशवॉश दाखवतो मी. डिशवॉशची MRP तुम्हाला जर बघितली तर 150 रुपये MRP आहे, हे तुम्हाला 90 रुपयामध्ये भेटेल. फिनेल तुम्हाला ऑलमोस्ट 50 ते 60 रुपयापासून तुम्हाला फिनेल भेटेल. हार्पिक तुम्हाला ऑलमोस्ट 50 रुपयापासून भेटेल. याच्यावर 100 रुपये, 75 रुपये MRP आहे. तुम्हाला 50-50 रुपयाला या वस्तू भेटतील. 5 लिटरमध्ये ज्यांना पाहिजे असेल 5 लिटरमध्ये पण भेटेल. या सर्व वस्तू आपल्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये आणि क्वांटिटीच्या रेटमध्ये आपल्याकडे आता अवेलेबल झालेलं आहे. shirurkatta चॅनल थ्रू जे पण आपल्याकडे आपले सहकारी, जे मित्र परिवार सगळा जो येतो, माझा कस्टमर वर्ग येतो, त्यांच्यासाठी खास ऑफर आपण लावत आहोत फॅमिली बजेटसाठी. उद्या रविवार आहे, रविवारसाठी आपण स्पेशल ऑफर अशी लावतोय का जे पहिले लकी 5 कस्टमर येतील, जे पहिले 5 कस्टमर दुकानात येतील शूजसाठी घेण्यासाठी, त्यांना पहिल्या 5 जणांना या रॅकमधला कुठलाही शूज फक्त 99 रुपयामध्ये भेटेल. 99 रुपयामध्ये तुम्हाला हा वुडलँड पण भेटेल, 99 रुपयामध्ये तुम्हाला नायकी पण भेटेल, 99 रुपयामध्ये तुम्हाला हा पुमा पण भेटेल. हे सगळे ओरिजिनल शूज आहेत. हे फक्त आणि फक्त स्पेशल ऑफरसाठी आपण हे लावलेले आहेत, पहिले लकी 5 कस्टमर. त्याच्यानंतर जे पण कोणी गिराईक आपले येतील त्यांना ह्या रॅकमधला कुठलाही शूज लागला तर तो फक्त 799 रुपीजला आपण देणार आहेत. किती किती MRPचा असू द्या, 799 रुपीजला तुम्हाला फ्री भेटेल. आणि ज्यांची खरेदी 2000 प्लस जाईल त्यांना जी मी मगाशी 1000 रुपयाची स्लीपर दाखवली होती ती स्लीपर त्यांना ऑलमोस्ट फ्री भेटेल. 2000 रुपयाची कुठलीही खरेदी करा, स्लीपर त्याच्यावर फ्री घेऊन जा.
बऱ्याचशा कस्टमरांची रिक्वायर होती का हवेचे आम्हाला बिन बॅग्स पाहिजेत किंवा त्या टाईपमध्ये आम्हाला सोफा पाहिजे होता. आपण एक चेअर टाईप घेऊन आलेलो आहे. हे मार्केटमध्ये घ्यायला गेले तुम्ही ऑनलाईन जरी सर्च केला तरी 2000 प्लस याची MRP आहे, रेट आहेत ऑनलाईनला पण, मेशो बिशो ॲमेझॉन फ्लिपकार्टला कुठेही. फॅमिली बजेट देणार तुम्हाला फक्त 1550 रुपयामध्ये. याचा डेमो तुम्हाला पाहिजे असेल तर शॉपला व्हिजिट करा, लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवला जाईल आणि एकदम पॅक पीस मास्टर कार्टन तुम्हाला माल याचा भेटून जाईल. त्याच्यानंतर आपल्याकडे आलेले आहे 3D massager. हे मसाजर पण एकदम युजफुल आहे बऱ्याचशा लोकांना, ज्यांना पण मसाजची गरज आहे हेडॅक करायला. तुम्हाला दाखवतो प्रोडक्ट, चार्जेबल आहे, एकदम मसाज करायसाठी एकदम जबरदस्त आयटम. तुम्ही डोक्याला करा, अंगाला करा, तुम्हाला जिथे पाहिजे तिथे करा. हा मसाजर तुम्हाला भेटेल फक्त 590 रुपयामध्ये. मित्रांनो, आपल्याकडे कूलरचा पण माल थोडासा शिल्लक राहिलेला आहे. ज्यांना कोणाला कूलर लागत असतील, 100 लिटरचा कूलर जर मार्केटमध्ये कोण घ्यायला गेलं तर 100 लिटरचा कूलरचे रेट आहेत ऑलमोस्ट 10,000 प्लस. फॅमिली बजेट देणारे तुम्हाला 7,500 रुपयामध्ये फक्त 100 लिटरचा कूलर, त्याचे पण 1 वर्ष मोटारची रिप्लेसमेंट वॉरंटी, 1 इयर वॉरंटीमध्ये 100 लिटरचा कूलर फक्त 7,500 रुपये.